नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे. तसंच मी सातव्या दिवसापासून म्हणजे 3 दिवस दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू करणार आहे. तो मी कसा केला आणि मी देवीला जो नैवेद्य असतो आज फुलवरा दाखवणार आहे, म्हणजेच कडकण्या ज्या असतात त्याचा नैवेद्य दाखवणार आहे. तर त्या मी कशा केल्या ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आज सकाळी रांगोळी काढली बाहेर, पण छान ऑरेंज कलर असल्यामुळे ऑरेंज रांगोळी काढली. आज श्रीजा घरी असल्यामुळे मध्ये मध्ये करणं चालू होतं तिचं. तिला पण रांगोळी काढायची होती माझ्यासोबतच, मग तिच्या समाधानासाठी काढू दिली तिला रांगोळी थोडीशी. मग नंतर देवीची पूजा केली, देवीची घागरीमध्ये पाणी घातलं, नंतर मग थोडं थोडं पाणी बाजूला मातीमध्ये शिंपडून घेतलं. जास्त पाणी मी शिंपडत नाही आणि घागरीमध्ये पण थोडंच पाणी घालते, कारण नंतर मग कधीकधी बुरशी येऊ शकते म्हणून. आणि तसे पण कसं हवा वगैरे खेळती पाहिजे आणि आपल्या फ्लॅटमध्ये कशी हवा खेळती नसती आणि ऊन पण नाही येत आणि आजकाल तर पाऊस पण चालू आहे, त्यामुळे थोडंफार तर चालतंच. त्यानंतर मग दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू केला. आपण हा पाठ एका दिवसात पण करू शकतो, 3 दिवस पण करू शकतो आणि 9 दिवससुद्धा करू शकतो. तर पहिल्या दिवशीच्या पारायणासाठी म्हणजे एकाच दिवशीच्या पारायणासाठी आपण आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पुस्तक मिळते ना, ते आणायचं आहे किंवा मोबाईलमध्ये पण तुम्ही म्हणजे वाचू शकता, पण पुस्तक असलेलं चांगलं आहे, कारण त्याच्यात एकदम व्यवस्थित दिलेलं असतं. तर मी एका दिवसाच्या पारायण कसं करतात ते तुम्हाला सांगते. पहिले उपास, तर सर्वात पहिले उपासनेचा संकल्प करायचा. तो दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक आहे ना त्यामध्ये दिलेला आहे की कसा संकल्प आहे, काय म्हणायचं ते. त्यानंतर मग दुर्गा सप्तशतीच्या जो पाठ म्हणजे पुस्तक आहे त्याच्यातच देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र आणि नंतर नरवान जप. नरवान जप म्हणजे ओम हेम रीम क्लीम चामुंडाय विच्चय हा जप करायचा आहे. तुम्ही 108 वेळाही हा जप करू शकता. तुमच्याकडे जर 108 मण्यांची माळ असेल तर ते तुम्ही करू शकता. हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये सर्व व्यवस्थित दिलेलं आहे. नंतर 1 ते 13 अध्याय वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर मग रात्री सुक्त, देवी सुक्त पठण करायचे आहे आणि क्षमा प्रार्थना करायची आहे. असं हे एक दिवसाचं पारायणासाठी आहे. आणि काहींना जमत नाही एक दिवसाचं पारायण, मलाच नाही जमत, कारण श्रीजा स्कूलमध्ये जाते तेवढाच मला वेळ भेटतो वाचण्यासाठी, ती आल्यावर काहीच वेळ नाही भेटत. त्यामुळे मी 3 दिवसाचं पारायण करते आहे, सप्तमी, अष्टमी, नवमी असे 3 दिवस. त्यामुळं मग मी तुम्हाला 3 दिवसांचं पारायणासाठी सांगते मी. 3 दिवसाच्या पारायणामध्ये पहिल्या दिवशी सेम जसं मी सांगितलं तसंच संकल्प करायचा आहे. नंतर मग देवी कवच वाचायचं आहे, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र व नर्वाण जप करायचा आहे. नंतर प्रथम चरित्र म्हणजेच प्रथम अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र आणि नर्वाण जप करायचा आहे. नर्वाण जप मी सांगितलेलाच आहे, ओम हेम रीम क्लीम चामुंडाय विच्चे. नंतर मग मध्यम चरित्र म्हणजेच 2 ते 3 चौथा अध्याय वाचायचा आहे. आणि नंतर मग तिसऱ्या दिवशी परत देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, नर्वाण जप आणि नंतर उत्तर चरित्र म्हणजेच 5वा ते 13वा अध्याय वाचायचा आहे. आणि नंतर मग पारायणाचा शेवटचा दिवस असल्यामुळे रात्री सुक्त, देवी सुक्त पठण करायचं आहे आणि क्षमा प्रार्थना करायची आहे. हे एवढं आपण तिसऱ्या दिवशी करू शकतो. त्यानंतर मग 9 दिवसांचे पारायणाचं मी सांगते. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, देवी कवच वाचायचं, अर्गला स्तोत्र वाचायचं, किलक स्तोत्र वाचायचं, नर्वाण जप करायचा, रात्री सुक्त वाचायचं व देवी सुक्त पठण करायचं. दुसऱ्या दिवशी परत हे सर्व देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, नर्वाण जप करायचा, पहिला अध्याय वाचायचा. आणि तिसऱ्या दिवशी दुसरा ते चौथा अध्याय वाचायचा, चौथ्या दिवशी चौथा ते सहावा अध्याय वाचायचा. त्याआधी सर्व जे स्तोत्र सांगितले आहे मी आधी वाचायचे अध्यायच्या, ते वाचायचे. त्यानंतर पाचव्या दिवशी 7 ते 8वा अध्याय वाचायचा, सहाव्या दिवशी 9 ते 10 अध्याय वाचायचा आणि सातव्या दिवशी 11 ते 12, आठव्या दिवशी 13वा आणि नवव्या दिवशी देवी कवच, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र व नर्वाण जप आणि नंतर रात्री सुक्त, देवी सुक्त व क्षमा प्रार्थना करून सांगता करायची.
पहिल्या दिवसाचं पारायण झाल्यानंतर मग मी आरती करून घेतली. नंतर मग साडी पहिले चेंज करून घेतली, कारण साडीमध्ये एवढं सुचत नाही, त्यामुळे मग मी पूजेपुरतीच साडी घालते. त्यानंतर मग ड्रेस घालून मी श्रेयाच्या पप्पाला आणि श्रेयाला दोघांना स्वयंपाक केला आणि त्यांना जेवायला दिला. नंतर मग मी कडकण्या करायला घेतल्या. मी सिम्पलच कडकण्या करते. पाण्यामध्ये गूळ घातला इथे. त्यानंतर थोडीशी बडीशेप आणि थोडंसं विलायची घातली, त्याने थोडीशी चांगली चव येते. कापण्या ज्या असतात ना, त्याची जशी चव असते तशीच यालाही चव येते छान. त्यानंतर मग मी गव्हाचं पीठ मळून घेतलं. मग गव्हाच्या पिठामध्ये हे जे पाणी केलेलं आहे आपण गुळाचं, यांनीच पीठ मळून घ्यायचं आहे. ते मी छान असं गाळून घेतलं आणि ते गरम असल्यामुळे थोडं थोडंच घालून, जास्त नाही टाकायचं कारण ते खूपच पातळ होईल. थोडं थोडं जसं लागते तसं त्या प्रमाणात घालायचं. आपण चव पण वगैरे पण नाही घेऊ शकत कारण ते देवीसाठी आहे, त्यामुळे मग थोडं थोडं असं पाणी घालून पीठ एकजीव करायचं. आणि त्यानंतर मी पूर्ण गोळा करून घेतला. मध्ये मध्ये शिजाचं काय चाललंय ते बघा.
काय?
थांब एक मिनिट बघू.
याला ब्राऊन देऊ का? ब्राऊन.
काय झालं?
याला ब्राऊन देऊ का?
ब्राऊन कलर देते. काय येते?
बोट बोट.
बोटे.
हा.
बरं दे.
श्रीजाचं असं मध्ये मध्ये चालूच असतं मम्मी मम्मी. त्यानंतर मी पुऱ्यांच्या म्हणजे पूर्ण पिठाच्या लाट्या करून घेतल्यानंतर मग मी अशा पुऱ्या करायला घेतल्या आणि त्यामध्ये छोटंसं असं होल पाडलं, म्हणजे जेणेकरून त्या फुलवऱ्यामध्ये माझ्याकडे स्टीलचा फुलवरा आहे ते अडकवण्यासाठी सोपं जाईल. काही जणं दोऱ्यामध्ये सुद्धा म्हणजे दोऱ्यामध्ये सुद्धा ओवतात हे पुऱ्या, पण मी त्या फुलवऱ्याचा स्टीलचा फुलवरा आहे माझ्याकडं, मी गावाकडून आणलेला आहे, तर तेच यूज करते. त्यानंतर मग सगळ्या पुऱ्या करून घेतल्या आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या कमी गॅसवर केल्यावर कडक होतात, पण यावेळेस पावसाचं वातावरण असल्यामुळे ह्या कडक झाल्या होत्या पहिले, पण नंतर मग ह्या आपोआपच मऊ पडल्या. त्यानंतर मग सर्व पुऱ्या तळून घेतल्यानंतर मग मी माझ्यासाठी थोड्या ह्या थंड होऊ दिल्या आणि त्यात तेलकट पण असतात, त्यामुळे थोडंसं तेल निथळू दिलं माझ्यासाठी. मग मी उपवासाचं केलं तोपर्यंत. नंतर मग परत ह्या श्रीजाला भूक लागली होती तर तिला मखाना पाहिजे होता, तर तिला मखाना दिला आणि मी माझ्यासाठी ताक आणि बटाटा केला होता, कारण घाईघाईमध्ये ते बटाटाच करावा लागला, कारण खूप वेळ झाला होता, जवळपास 4 वाजत आले होते. त्यानंतर त्यामुळे मी आज उपवासाचा बटाटाच केला, ताक आणि बटाटा असं मी जेवणार होती. त्याच्या आधी श्रीजाला मखाना दिला, त्यानंतर मग ती नंतर मग खेळायला गेली. तर या बटाट्यामध्ये मिरच्या, हिरव्या मिरच्या वगैरे वाटून टाकतात आणि उकळून बटाटा जो असतो तो उकळून घेतात. त्यानंतर मग मी उपवासाचं केलं मला आणि त्यानंतर मग जे भांडे होते थोडेसे, सर्व भांडे तर मी पहिले घासून घेतले होते, पण थोडेसे भांडे राहिले होते तर ते घासले आणि नंतर मग जेवण केलं. खरं तर कसं आहे, आपल्याला वेगळं करायचं आणि ज्यांना उपवास नाही त्यांना वेगळं करायचं, त्यामध्ये खूप वेळ जातो. जवळपास 4 वाजत आले होते मला जेवताना, कारण आज सप्तशतीचा पाठही केला होता आणि त्याच्यानंतर लगेचच कापण्या केल्या आणि नंतर मला तर खरं तर करायचंच नव्हतं मला हे उपवासाचं, पण म्हटलं की रात्री पण काही खाऊ नाही वाटत, तर आपण आताच खाऊन घेऊ, म्हणजे रात्रीचं काही टेन्शन नाही. परत मग 4-5 वाजले होते म्हटल्यावर 1-2 तासातच मग परत स्वयंपाक करायचा म्हटल्यावर तर मग जरा भातही जास्त झाला तर हिचे पप्पा म्हटले की रात्री काही करायची गरज नाही आहे आम्हाला, थोडंफार काहीतरी कर, कारण आता नवरात्रात मला 9 दिवसांचे उपवास असल्यामुळे हे काय असं काय उरलं तर कोण खायला नसणार, म्हणून मग त्यांनाच खावं लागतं, कारण फेकून पण द्यावं वाटत नाही अन्न. त्यामुळे मग ते म्हटले की रात्रीचं काही टेन्शन घेऊ नको म्हणून मग मी म्हटलं की आताच करून घ्यावं, रात्री मग काय एवढं टेन्शन नाही. आणि त्यांना पण बाहेर जायचं होतं रात्री, त्यामुळे मग जरा लवकरच आवरायचं होतं सगळं. तर मग मी असं भांडे वगैरे नंतर मग घासून घेतले, तुम्हाला तर सांगितलंच आहे. नंतर मग मी जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मग मी थोड्या वेळ ते काप म्हणजे कडकण्या थोड्याशा थंड होऊ द्यायला ठेवल्या होत्या, कारण मग त्या गरम गरमच बांधल्या तर मग त्याचं ते तेल जे असतं ते असं निथळतं. तर माझ्या काय माहिती यावेळेस तेलकटच झाल्या, काय बिघडलं काय माहीत नाही. पण नंतर मग मी हा जो असा फुलवरा असतो ना त्याला मग मी ते अडकून घेतल्या जेवल्यानंतर. आमच्याकडं भेटतो हा, इकडे कुठे भेटत नाही, पण माझ्याकडं होता म्हणून मग मी असं वापरते, नाही तर मलासुद्धा दोऱ्यामध्येच ओवाव्या लागल्या असत्या. तर मग मी अशा छान पुऱ्या सगळ्या दोन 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 अडकून घेतल्या आणि नंतर मग मी ते फुलवऱ्याला काय इथे आज जागा नसल्यामुळे मी ते माझ्या देवघरालाच बांधला असं इकडच्या साईडने देवीच्या आणि याच्यामध्ये, तिकडच्या साईडने नाही बांधलं कारण कळस होता तिकडून. म्हटलं पुऱ्या पडल्या तर पडत तर नाही, पण पडल्या तर मग नको कळस हलायला म्हणून अशा बांधून घेतल्या. तर असं झाला हा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तर भेटूया आपण नेक्स्ट vlogमध्ये.